संपूर्ण देशात मान्सूनचे आगमन झाले आहे. बहुतेक ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम पावसाची सुरुवात झाली आहे. दुसरीकडे सिक्कीममध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. माहितीनुसार सिक्कीममधील मंगन जिल्ह्यात रात्री ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार ढगफुटीमुळे या भागात 15 विदेशी पर्यटकही अडकले असून आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती सिक्कीम सरकारकडून देण्यात आली आहे. 1200हून अधिक देशी पर्यटक अडकले आहेत. सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार मंगन शहरापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या लाचुंग गावात 1200हून अधिक देशी पर्यटक आणि 15 परदेशी पर्यटकांचा समावेश आहे. हवाई मार्गाने पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी मुख्य सचिव व्ही. बी. पाठक यांनी केंद्राशी चर्चा सुरू केली आहे. पाठक म्हणाले, मंगन जिल्ह्यात ढगफुटीमुळे 6 जणांचा मृत्यू झाला असून काही जण जखमी झाले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.